नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे टोमॅटो प्लॉट हे फुलावस्थेमध्ये आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टोमॅटो पिकामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी, त्याचबरोबर फुलगळ होऊ नये म्हणून कोणती फवारणी करायची आहे व ही फवारणी कधी करायची आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये फुलांची संख्या वाढण्यासाठी व फुलगळ होऊ नये म्हणून जी फवारणी करायची आहे ही फवारणी आपल्याला रोप लागवडीनंतर 25 ते 40 दिवसांच्या दरम्यान करायची आहे. या फवारणीमध्ये आपल्यास एकूण 3 उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे. ज्यामध्ये तुम्हाला पहिलं उत्पादन वापरायचं आहे ते म्हणजे याराविटा सेनिफॉस. याराविटा सेनिफॉसमध्ये नायट्रोजन 3%, फॉस्फरस 23% व कॅल्शियम 3% ही अन्नद्रव्य उत्पादने असतात. याचा वापर केल्यामुळे टोमॅटो पिकामध्ये शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते, टोमॅटो पिकामध्ये निघणारे फुटवे हे जाड निघतात व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जे काही पेऱ्यामधील अंतर आहे ते पेऱ्यामधील अंतर हे कमी राहत असते. यानंतर या फवारणीमध्ये आपल्याला दुसरं उत्पादन वापरायचं आहे. यामध्ये तुम्हाला याराविटा झिंट्रॅकचा वापर जो काय आहे तो वापर आपल्याला 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याराविटा झिंट्रॅकमध्ये झिंक ऑक्साईड 39.5% हा सूक्ष्म अन्नद्रव्य घटक असतो. याचा वापर केल्यामुळे रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलांची संख्या ही चांगल्या प्रकारे वाढत असते. जैविक अजैविक ताण कमी झाल्यामुळे फुलांची फुलगळ ही कमी प्रमाणामध्ये होते किंवा होतच नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपणास जे काही तिसरं उत्पादन वापरायचं आहे त्यामध्ये तुम्हाला फॅन्टॅक प्लस या पोषक उत्पादनाचा वापर हा 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. फॅन्टॅक प्लसमध्ये अमिनो ॲसिड, व्हिटॅमिन्स, त्याचबरोबर विविध प्रकारचे एन्झाईम्स असतात, ज्यामुळे नवीन फुलांची निर्मिती चांगल्या प्रकारे होते, फुटव्यांची संख्या वाढते व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोप लागवडीनंतर 25 ते 40 दिवसांच्या दरम्यान याराविटा सेनिफॉस 2 ml प्रति लिटर, याराविटा झिंट्रॅक 1 ml प्रति लिटर व जे काही फॅन्टॅक प्लस आहे त्याचा वापर 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये जर का केला तर टोमॅटो रोपांमध्ये फुलांची संख्या चांगल्या प्रकारे वाढणार आहे. बरोबर रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होऊन फुलगळही होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फवारणी नियोजन करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.